नमस्कार. आज सव्वीस जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजेची सत्ता असणारा दिवस. जे खऱ्या अर्थानं भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बौद्धिस्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला जी घटना त्या देशामध्ये अवलंब त्या घटनेचा झाला राष्ट्रपतींच्याकडे दिले आणि ह्या देशामध्ये संविधानाचं राज्य सुरू झालं. त्या पद्धतीनंच बाबासाहेब आंबेडकरांना हे संविधान लिहिल्यानंतर दिल्लीमध्ये पत्रकारांनी प्रश्न विचारला की बाबासाहेब आंबेडकर तुम्ही जी घटना लिहिली दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसा एवढ्या कमी कालावधीमध्ये एवढी मोठी जगविख्यात घटना लिहिली पण ही घटना लिहिताना तुम्हाला काही प्रेशर बर्दन भीती वाटली नाही काय? तर बाबासाहेब आंबेडकरांनी नम्रपणे त्यांना उत्तर दिलं की अजिबात नाही बिलकुल नाही. तर कसं काय? तर माझ्यासमोर शिवरायांचं स्वराज्य उभं होतं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांचं विचार कार्य ते घटनेच्या रूपाने बाबासाहेब आंबेडकरांनी त्या घटनेमध्ये अंतर्भूत केले. आणि समाजातल्या प्रत्येक तळागाळातल्या लोकांना न्याय देण्याचं काम केलं. म्हणजे भारतीय संविधानाचे निर्माते आणि राजे बाबासाहेब आंबेडकर आहेत. पण आपल्या समर्थ सोशल फाउंडेशनचे जे राजे म्हणून आहेत ते आपले सादिक साहेब आहेत. कारण सादिक साहेबांनी सुद्धा तळागाळातल्या लोकांचा विचार केला. आता हे आपलं वृद्धाश्रम विरंगुळा केंद्र हे आपण चालू करतोय संस्थेच्या माध्यमातून देसाई साहेबांच्या माध्यमातून. पण इथं असा विचार केला नाही कुठल्या एका जातीच्या लोकांना की धर्माच्या लोकांना कुठल्या पंथाच्या लोकांना पण अनेक वेगवेगळ्या जातीच्या लोकांना इथं इथं मिळणार संधी मिळणार आहे. आणि त्यांच्या त्यांची सेवा करण्याची आपल्याला संधी मिळणार आहे. म्हणजे इथं जसं संविधानानं सगळ्यांना मान्यता दिलेली आहे तळागाळातल्या लोकांना तसंच आपल्या समर्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून सादिक शेख साहेबांच्या माध्यमातून आणि सागर देसाई साहेबांच्या माध्यमातून इथं लोकांची सेवा केली जाणार आहे. सांगताना आश्चर्य वाटतंय की आपल्या घरातल्या आईवडिलांना जे आईवडिलांना मानत नाही किंवा ज्या आईवडिलांची सेवा करायची इच्छा नसते आपल्या बायका पोरांचा किंवा आपल्या मुलांच्या मध्ये ते गुरफडून जातात. म्हणजे त्यांना फक्त आई वडील ओझं होतात. पण त्या आई वडिलांना आणि अनेक जातीच्या लोकांच्या धर्माच्या लोकांना सांभाळण्याची इच्छा व्यक्त करणं त्यासाठी एवढं मोठं केंद्र उभार करणं एवढं मोठं धाडस करणं हे फक्त सादिक साहेबच करू शकतात. पण एवढी त्यांची हिंमत एवढं धाडस आज पण मी या जवळजवळ नऊ महिने समर्थ सोशल फाउंडेशन जोडलेलं आहे. पण मी सादिक शेख साहेबांचं ऐकत आलो की असं संस्कार असं विचार कुटुंबात कसं राहिलं पाहिजे भावाने भाऊ बहिणीने कसं राहिलं पाहिजे आई वडिलांशी कसं राहिलं पाहिजे समाजात कसं राहिलं पाहिजे वागलं पाहिजे आणि समाजाचं प्रेम कसं मिळवलं पाहिजे हे संस्कारची मोठी चिदोरी आणि विचारचं संस्कारचं मोठं भांडार म्हणजे सादिक शेख आहे. आणि यांच्याकडून मिळालं. आणि म्हणून मी तर ताट मानेन आणि अभिमानाने बोलतो. आणि एवढं मोठं आपल्याला भाग्य मिळालं मला हे भाग्य मिळालं की समर्थ सोशल फाउंडेशन मी जोडलो आहे आणि एवढं चांगलं काम करण्याचं. आमच्या माध्यमातून माझ्या माध्यमातून सुद्धा संस्थेच्या माध्यमातून आपल्या सिनियरच्या माध्यमातून <clears throat> आपण लोकांची सेवा करतोय. आपले वेगवेगळे आपण प्रोडक्ट हर्बल प्रोडक्ट देतोय आणि लोकांना त्या आजाराच्या त्रासातून बरे बरे करण्याची आपल्याला संधी मिळते. काही लोक आपल्याला गेलं किंवा त्यांना रिझल्ट आला की फोन करून म्हणतात की बाबा साहेब देव आम्हाला देवासारखा भेटलास की आम्हाला आजपर्यंत एवढी शुगर कमी झालीच नव्हती. हा पहिलाच रिझल्ट तुमच्या आपल्या औषधाने मिळाला. किती मोठ्या अंगावर मुठभर मास आल्यासारखं वाटतंय. किती मनाला समाधान वाटतंय. काही तर आपण समाजसेवेचं चांगलं करतोय. आजपर्यंत काही एवढं केलं नाही पण आता एवढं केले की आम्हाला देवाच्या ठिकाणी उपमा देत आहेत. किती मोठं काम. आणि हे सगळे उपमा देतात. एवढं आपल्याला भाग्य मिळतंय. एवढं आपल्याला म्हणजे चांगले चांगले शब्द ऐकायला मिळतात फोनवरून किंवा प्रत्यक्षात. हे सगळी जी देणगी आहे ती आपल्या समर्थ सोशल फाउंडेशन आमच्या सादिक शेख साहेबांची आहे. त्यामुळं हे सगळं आपण करतोय त्याबद्दल की अशीच आपली वाटचाल घोडदौड चांगली चालावं अशी या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त मी शुभेच्छा व्यक्त करतो. माझे दोन शब्द पूर्ण करतो.